आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान ठेवण्यात येणार आहे. अवघे काही तास राहिले आहे. संपूर्ण मंदिर परिसर फुलांनी सजवण्यात आला आहे. त्याचबरोबर या पालखी सोहळ्यात संत ज्ञानेश्वर महाराजाचे वंशपरंपरागत चोपदारा यांची सुद्धा विशेष जबाबदारी असते. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे वंशपरंपरागत चोपदाराचे 16वी व 17वी वंश यांच्याशी बातचीत केली आहे आमचे ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांनी. पाहूयात.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आज तीर्थक्षेत्र आळंदीमधून प्रस्थान होत आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये जी शिस्त आपल्याला नेहमी बघायला मिळते आणि या पालखी सोहळ्याची विशेष जबाबदारी ज्यांच्याकडे असते ती ज्ञानोबा महाराजांच्या पालखी सोहळ्याचे 16वे वंशज जे चोपदार आहेत त्यांचे 16वे वंशज माझ्यासोबत आहेत बाळासाहेब. बाळासाहेब, या वर्षाची सेवा तुमच्याकडे आहे आणि कशा पद्धतीने या वर्षाचं नियोजन आहे आणि काय नेमकं सांगाल, माऊलींचा हा सोहळा कशा पद्धतीने हे केला जातो?
मी प्रथमतः बाळासाहेब वसंतराव चोपदार, ज्ञानेश्वर महाराजांचा वंशपरंपरागत चोपदार आहे. मी 16वी, आत्ता तुमच्या माझ्या मागं उभी आहे, 17वी पिढी उभी आहे. कारण देवा हे माझे मिरासी, ठाव तुझे पायापासी, याचा धरील अभिमान, करील आपुले जतन. देवोन या जीव वडिले साधियाला ठाव, तुका म्हणे देवा जुनाट ही माझी सेवा. या सेवेकरता या वारीमध्ये येणारा प्रत्येक वारकरी परंपरेला बांधलेला आहे आणि परंपरेने हा वारकरी प्रस्थानला, याला कोणाला निरोप किंवा पत्रव्यवहार किंवा निमंत्रण कोणाला दिलं जात नाही. गळा ताळातला वारकरी ज्ञानोबाराय करता येतात का, तर ज्ञानोबारायांनी घालून दिलेली परंपरा आहे. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणवेधिले. कारण परमात्मा सकल सत्ताधीश भगवान परमात्म्याच्या चरणावरती सर्व वारकऱ्यांना, सर्व फडकऱ्यांना ज्ञानोबाराय एकत्र घेऊन पंढरपूरला जातात. मग याच्यामध्ये कुणी क्षीण झालं काय झालं तरी प्रत्यक्षात ज्ञानोबाराय असल्यामुळे कुणीही वारकरी वीक असा वारकरी राहतच नाही सोहळ्यामध्ये, हा दष्टपुष्ट राहतो. का देवाचं आणि भक्ताचं मिलन हे या ठिकाणी ह्या प्रस्थान सोहळ्यामध्ये पाहायला मिळतं. म्हणून ज्ञानोबारायाचं नाव जरी 80 वर्षाचा म्हाताऱ्याने घेतलं आणि 16 वर्षाच्या पोराने जरी घेतलं तरी दोघांची ताकद एकच होते. यालाच देव आणि भक्त दुजा नाही विचार, हा विचार नाही आहे. म्हणून आमचे वारकरी, सर्व प्रकारचे वारकरी या ठिकाणी येऊन ज्ञानोबारायाचा आनंद उत्सव हा सोहळा आळंदीपासून आज प्रस्थानपासून ते पंढरपूरच्या दशमीपर्यंत सगळे एक जीवाणी पांडुरंग परमात्म्याला भेटण्याकरता जातात. आणि हा गेले 750 वर्षापासून चाललेली ही परंपरा आहे. या परंपरेला आजपर्यंत कुठल्याच प्रकारचा बाधा नाही, कुठल्याच प्रकारचा कलंक नाही. कारण ज्ञानोबारायांनी एक ओवी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. सगळे कलंकयुक्त आहेत, फक्त ज्ञानोबा आहे. ओम नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, जयाची वाचिता गीतेची टीका, होय ज्ञान भाविक अतिभाविका ग्रंथार्थी या. म्हणून सगळ्यांना पवित्र ज्ञानोबारायांनी सर्व संतांनी सर्व समाजाला पवित्र काय पवित्र ती सोहळी, एक तीच भुमंडळी, त्यांचा आवडता देव तीच भाग्यवंते, सरती पुरती धनवृत्ते. मग अशी जी देवाची सेवा करणारे आहेत ते सर्व पवित्र आणि स्वच्छ आहेत हे संतांनी सगळ्या सांगितले. आणि त्याकरता सकल भक्त जे आहेत हे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आदी संतांबरोबर पांडुरंगाच्या भेटीला जातात आणि ही त्यांची ऊर्जा आहे सर्व भाविकांची, ही ऊर्जा इथं प्राप्त होती. जसा मोबाईल तुम्ही बॅटरी चार्जिंग करता तसा प्रत्येक वारकरी ज्ञानोबाराय, तुकोबाराय आदी संतांच्या जवळ जाऊन आपली बॅटरी चार्जिंग करतो आणि वर्षभर त्या बॅटरीवरती तो मनुष्य तग धरून असतो.
निश्चितच आणि 17वी पिढी तुमची आता तयार झालेली आहे. काय सांगशील, कशा पद्धतीने आता वारीचा हा सोहळ्याची विशेष जबाबदारी तुमच्यावर सुद्धा येत आहे, कसं बघतो?
तर जसं की आम्ही पहिल्यापासून जेव्हापासून आम्हाला कळत गेले काय काय त्या परीने आम्ही आमच्या ह्यानी करतच आलो आहे आणि माऊलींच्या कृपेने जे जे पुढं काही अजून जे आम्हाला जमतं आहे ते आमच्या ह्यानी सोबतीने करतो आहे आम्ही.
निश्चितच काय सांगशील, तू सुद्धा प्रत्येक वारीत बाबांबरोबर असतो आणि आता विशेष जबाबदारी तुम्हाला सांभाळायला दिलेली आहे, कसं बघतो?
सर्व काय लहानपणापासून बघत आलो आहे, त्याच्यामुळं काय आता अडचण येत नाही शक्यतो जशी आहे. लहानपणापासून बघत आलो आहे, तसं सांगत आलो आहे, तसं करत आलो आहे. त्याच्यामुळं आता जर तुम्ही कसं सांगितलं तरी आता सगळं झालेलं आहे. कसंही सांगितलं तरी आता करू शकतो.
आता ही परंपरा अशीच टिकून राहण्यासाठी निश्चितच हे माझ्यासोबत जे ज्ञानोबा माऊलींच्या ज्या पालखी सोहळ्याचे चोपदारांचे जे 17वे वंशजांची जी पिढी आहे ती सुद्धा या ठिकाणी सक्रिय आहे आणि त्यांच्याकडनं या पालखी सोहळ्याबद्दल जे आज माहिती आपण ऐकून घेतली आणि हा पालखी सोहळ्याला कुठलंही गालबोट लागत नाही आणि हा पालखी सोहळा एकदम शिस्तबद्ध असतो आणि त्याची जबाबदारी ही चोपदारांवर असते.
टिकवून ठेवायची.
कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, आळंदी.